हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर थोडा आवाज वेगळा येत असेल कारण तब्येत थोडी बरी नाही आहे, सर्दी वगैरे झाली आहे, डोकं दुखतं आहे कालपासनं. आणि सकाळी उठल्याबरोबर अलाराम झाला ना झाला की उठायला होतच नव्हतं, परंतु उठली साडेपाचला, पाणी गरम घेईपर्यंत एक दहा बारा मिनटं त्यामध्ये जातातच. तर पाणी वगैरे <clears throat> घेतलं, त्यानंतर भाजीची प्रिपरेशन, कांदा वगैरे चिरला, त्यानंतर कोथिंबीर वगैरे. आणि आज मुगाची भाजी, मुगाला छान मोड आलेले होते तर मुगाची भाजी करायचं ठरवलं आहे. आणि कोमट पाण्याचा एक ग्लास सकाळी उठल्याबरोबर घेतला, त्याचबरोबर आता पुन्हा दुसऱ्यांदा घेतलं कारण घसा पण दुखतोय जरा. तर मग आता इथे भाजी फोडणीला टाकली आणि साईडला दूध गरम करायला वगैरे ठेवलेलं आहे. पीठ वगैरे भिजवून घेतलं आहे. एक दहा बारा मिनटं भाजीची तयारी करेपर्यंत पीठ चांगलं भिजलं जातं आणि चपातीही छान अशी नरम होते. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबरच पीठ भिजवत असते मी. आणि आज तुम्हाला थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल की परिस्थिती कोणतीही असो, आपण चाळीस प्लस गृहिणींनी स्वतःला सावरून परिस्थितीला सामोरे जाऊन आपण त्याच्यातूनही छोट्या छोट्या गोष्टीत मोठा आनंद कसा शोधायचा, तसेच आपण आपले फॅमिली, आपलं घर, मुलं, नवरा वगैरे म्हणजे ह्या यांच्यामध्ये आपण स्वतःला आनंदी ठेवून परिस्थितीला सामोरे जाऊन आपण स्वतःची काळजी कशी घ्यायची, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि आता आपण बघतोय की आजकाल खूप काही वेगवेगळे आजार वगैरे निघालेले आहेत. तसेच बघा आता हे पावसाळी वातावरण असं आहे की ह्या वातावरणामध्ये असं फ्रेश जाणवत नाही किंवा नैराश्य येतं आणि कधी कधी बघा काहीच काम करायला इच्छा होत नाही आणि वजन पण वाढतं आणि आपण सतत विचार करत बसतो. तर या अगोदर पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला असं पॉझिटिव्ह टिप्स वगैरे दिलेल्या आहे, कारण मी पण त्याच्यातूनच गेलेली आहे. मी पण प्रत्येक परिस्थितीला तोंड देत इथपर्यंत आलेली आहे आणि त्याच्यातूनच मला सावरता सावरता जवळपास मला खूप म्हणजे खूप वर्ष गेले आणि आता जवळपास दोन ते म्हणजे तीन ते चार वर्ष झाले जवळपास. तर मी स्वतःमध्ये जेवढे बदल केलेत ना, तर खरंच ते म्हणजे आपण म्हणतो ना की जे होतंय ते त्या चांगल्यासाठीच होतं आणि आपण स्वतःत बदल केल्याशिवाय परिस्थिती बदलत नाही. तर आपण म्हणजे कुठलीही परिस्थिती असू द्या, असं नाही आहे की म्हणजे चांगली परिस्थिती असेल तरच मग आनंदी प्रसन्न राहता येतं किंवा बाहेर फिरता येतं किंवा हौसमौस करता येते, तर असं नाही आहे. परिस्थिती गरीब जरी असली किंवा परिस्थिती नसली तरी पण आपण छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घ्यायचा, आपल्या फॅमिलीला, आपल्या मुलाबाळांना आपण खुश ठेवायचं आणि आपण स्वतःही खुश राहायचं.
आता आपण बघतो की वेगवेगळे आजार जडतात, तर हे कशामुळे जडतात? तर बघा, आपण सतत डिस्टर्ब होतो आणि आपण विचार करत बसतो आणि एकदा विचार केला ना, आपला मेंदू म्हणजे आपलं माइंड जसं विचार करेल ना तसं आपलं पुढे म्हणजे तसंच आपल्याला दिसत असतं. आणि आपल्याला कधी कधी बघा तुमचा मेंदू जर असं म्हणजे डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार आले तर मग सगळं निगेटिव्ह दिसत असतं आणि समोर आपल्याला पॉझिटिव्ह जरी घडलं तरी तरी त्या परिस्थितीकडे आपण निगेटिव्हच याने बघतो. त्यामुळे आपण नेहमी फ्रेश राहायचं, पॉझिटिव्ह विचार करायचे, सगळं चांगलं होतं आणि पॉझिटिव्ह घडल्यासारखंच वाटतं आपल्याला. तर आता बघा, चाळीशी प्लसमध्ये आपण गृहिणींनी कशी कशी काळजी घ्यायची म्हणजे स्वतःची पण आणि घराची पण, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. तर आता बघा, एक आपण स्वतःचं पहिलं टाइम टेबल बनवायचं आहे. तुमची जशी म्हणजे घरामध्ये रुटीन असेल, सिच्युएशन, परिस्थिती असेल, तसं आपण एक टाइम टेबल बनवायचं आहे. तुम्ही जर होममेकर असाल माझ्यासारखे हाऊसवाईफ, तर तुम्ही जर सकाळी लवकर उठायला असेल, तुम्हाला उठायचं असेल तर तुम्ही ड डबा वगैरे असेल तर तुम्ही सकाळी लवकर उठा, स्वतःसाठी एक दहा बारा मिनटं वेळ काढा, मेडिटेशन करा. मेडिटेशनने खूप सारा फरक पडतो. आणि व्यायाम आणि मेडिटेशन ह्या दोन गोष्टी तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये जर ॲड केल्या ना तर कुठलाही आजार जडणार नाही, पॉझिटिव्ह राहायला लागेल. आणि मेन म्हणजे बघा, आपण आपली त्वचेची काळजीसुद्धा कशी घ्यायची, तर आपण जेव्हा पहाटे उठतो फ्रेश वातावरणामध्ये आपण मेडिटेशन करतो, तर मेडिटेशनने आपलं माइंड सेट होतं आणि मेंदू पॉझिटिव्ह विचार करायला लागतो आणि आपण पॉझिटिव्हच राहायला लागतो. कधी कधी काय होतं की बघा, आपण निगेटिव्ह विचार करतो ना तेव्हा एवढी निगेटिव्हिटी आपल्यामध्ये भरते ना की आजूबाजूला निगेटिव्हच वातावरण क्रिएट होतं. त्यामुळे सकाळी उठायची सवय करा पहिली गोष्ट. दुसऱ्यांदा तुम्ही मेडिटेशन करा, एक दहा बारा मिनटं खूप झाले. त्याच्यामध्ये ओंकार येतं, प्राणायाम येतं, अनुलोम विलोम येतं, कपालभाती येतं. म्हणजे हे मेडिटेशनचे प्रकार आहेत ना, हे सकाळी सकाळी तुम्ही केले ना तर दिवसभर तुम्हाला थकवा जाणवणार नाही. एक वेगळीच तुम्हाला म्हणजे एनर्जी आतमध्ये येईल आणि एवढे तुम्ही ॲक्टिव्ह राहाल ना की तुम्ही दिवसभरात खूप सारी कामं स्वतः करू शकाल बघा. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठून तुम्ही व्यायाम करा आणि जे जसं तुमचं म्हणजे रुटीन आहे तसं त्या पद्धतीने तुम्ही कामामध्ये स्वतः व्यस्त राहा. म्हणजे जिथे गरज आहे ना तिथे ती कामं तुम्ही स्वतः हाताने करा. आता माझ्याकडे कुठलीही मेड नाही, मी सगळी टोटली कामं स्वतः हाताने करते. आता तब्येत बरी नाही आहे तरी मला उठावंच लागतंय, टिफिन बनवायचा. आता बघा, इथून मागे सुद्धा मी म्हणजे असं नाही आहे की मी शेतात पण काम केलेलं आहे.
परिस्थिती त्यावेळेला गरीबच होती आणि त्यानंतरसुद्धा म्हणजे लग्न झाल्यावरसुद्धा सरांना असं साथ देऊन आम्ही दोघांनी प्रत्येक परिस्थितीला सामोरं जाऊन आज इथपर्यंत आलेलो आहे. तर आपण कठीण परिस्थितीतून मार्ग काढत जेव्हा आपण पुढे जात जात राहतो त्यावेळेला आपल्याला एक एक मार्ग दिसतात. आणि मी तुम्हाला सांगते बघा, मी जशी म्हणजे लग्नाआधीपासूनच मी स्वामी सेवा करते आहे, परंतु स्वामींनी मला सगळं म्हणजे उशिरा दिलं परंतु सगळं काही दिलेलं आहे आणि ते पण न मागता. म्हणजे आपण आपल्या मनात सुद्धा येत नाही काही गोष्टी, त्यासुद्धा आपल्याला मिळून जातात, हे सुद्धा आपल्याला कळून कळून येत नाही. त्यामुळे स्वामी सेवा करा, तुम्ही स्वामींवर श्रद्धा ठेवा, पुन्हा त्यांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये करा. आणि स्वामी सेवा केल्याने ना म्हणजे असं नाही आहे की आपण म्हणजे सेवा केली म्हणजे आपल्याला त्याचं फळ मिळालंच पाहिजे असं नाही आहे. आपल्याला मनाला आतून प्रसन्न राहण्यासाठी किंवा घरामध्ये सुख शांती प्रसन्न वातावरण राहण्यासाठी तुम्ही जरी स्वामी सेवा केली तरी म्हणजे एक ते मनाला समाधान मिळतं. आणि ज्या देवावर श्रद्धा असेल त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करू शकता, असं नाही आहे. आता मी स्वामी सेवा करते म्हणून मला प्रत्येक अडचणींना सामोरं जाण्यासाठी स्वामी मला मार्ग दाखवतात आणि खरंच खूप छान वाटतं. आणि सगळं काही मला म्हणजे असं उशिरा मिळालं पण सगळं मिळालं आहे, त्यात खूप समाधानी आहे. आणि अगदी गरीब परिस्थितीतून सर आणि मी आज इथपर्यंत आलेलो आहोत. तर असो, आता बघा सकाळी आपण जेव्हा उठतो ना तेव्हा मेडिटेशन वगैरे केलं ना तर छान वाटतं. आणि आता इथे बघा मी म्हणजे इथून तिथून खूप वॉक होतं घरामध्ये, तर मी आहे ना एक दहा बारा मिनटं सकाळचं चालतेच घरामध्ये आणि टाईम सेट करते, एक दहा बारा मिनटं पण वॉक करते. आणि त्याचबरोबर मला व्यायाम केला ना की खूप छान वाटतं. व्यायाम आहे ना म्हणजे एक ती सवय लावलेली. आपण बघा एखाद्या शा एखाद्या गोष्टीशी जर ॲडिक्टेड झालो ना तर ती गोष्ट केल्याबिगर राहत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या चांगल्या गोष्टींची सवय लावा. तर मी व्यायामाची सवय लावली आहे, त्यामुळे सकाळी मी सरांना टिफिन बनवून दिला ना की सर कॉलेजला गेले की मी मी व्यायाम करायला घेते. त्यानंतर सूर्यनमस्कार, मग म्हणजे वेगवेगळे प्रकार रोजचे करते स्ट्रेचिंगचे. म्हणजे काय होतं, बॉडी मेंटेन राहते, आपल्याला ॲक्टिव्ह फील होतं. आणि आता बघा घरामध्ये मेड नसताना सगळी कामं टोटली मी स्वतः हाताने करायचं. आणि कधी-कधी वातावरण बदलतं, म्हणजे क्लायमेट चेंज होतं ह्या पावसाळी वातावरणामध्ये, त्यामुळे थोडंफार इकडे व्हायरल होतं, सर्दी खोकला वगैरे. पण तरी मी कधीच असं म्हणजे असं झोपून अशी राहत नाही. आणि आता बघा सर गेल्यानंतर मग मी व्यायाम केला आणि थोडा चहा घेतला आल्याचा करून, म्हटलं घशाला बरं वाटेल. आणि इथे मृणालने आंघोळ करून इथे देवपूजा करायला घेतली, तर तो शनी सेवा करत असतो, शनी महात्म्य वगैरे वाचतो, स्वामी सेवा म्हणजे स्वामींची माळ जप करतात, गणपती अथर्व शीर्ष दोघे जण बोलतात, मृदुल आणि मृणाल दोन्हींपैकी कोणीही एक जण असं करत असतं. आणि सर सुट्टीच्या दिवशी देवपूजा करतात. आणि माझी तर नित्यसेवा असतेच. आता पंचमहायज्ञ तुम्हाला पण माहिती आहे, पंचमहायज्ञ स्वामी सेवेमध्ये तर बघा म्हणजे मुंग्यांना साखर, पक्ष्यांना असं काही ना काही तुम्ही खायला चपाती वगैरे धान्य असं ठेवायचं.
कावळ्याचा व्हिडिओ
तर मी इथे तुळशीच्या इथे मी रोज धान्य ठेवते, तुम्हाला माहिती आहे, तांदूळ वगैरे, गहू किंवा म्हणजे चपाती वगैरे, तर असं नैवेद्य वगैरे. बघा आता मी स्वामींना तर नैवेद्य दाखवायचा कसं हे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. जसं आपण जेवायला घेतो तसं ताट करायचं असतं स्वामींना नैवेद्य दाखवायला. परंतु इथे मी बघा म्हणजे पक्ष्यांना असं ठेवत असते चपाती वगैरे. तर इथे कावळा येऊन एवढं म्हणजे छान प्रसन्न वातावरण वाटतं ना, तर यालाच पंचमहायज्ञ म्हणतात. म्हणजे एखादा मुका जीव जर मुका आत्मा, मुका जीव जर तो असं समाधान शांत झाला ना, तर आपल्याला त्याचं पुण्य मिळतं. त्यामुळे असं पक्ष्यांना तुम्ही धान्य, चपाती वगैरे असं ठेवा. आता गावाला तर आपण असं अंगणात टाकलं तरी पक्षी वगैरे येत असतात, परंतु इथे फ्लॅटमध्ये बघा काही वेळेला तर कावळासुद्धा भेटत नाही बघायला. परंतु आता इथे मी असं ठेवत असते ना, त्यांना सवय झाली. तर पाणी ठेवलं लोट्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये पाणी ठेव, म्हणजे उन्हाळा पावसाळा काही असो तिन्ही ऋतूमध्ये मी पाणी ठेवत असते. त्यामुळे पक्षी कधीही येऊन पिऊन जातात आणि त्याचं पुण्य आपल्यालाच मिळतं, एक समाधान लाभतं. खूप छान प्रसन्न वातावरण, त्याच्याकडे पाहिलं ना, ते वातावरण जरी पाहिलं ना तरी आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी तयार होते. आता इथे बघा सरांना भाजी पोळी केली सकाळी, परंतु मुलांना पण थोडंसं बरं नव्हतं, त्यामुळे मृदुल मृणाल बोलले आई नाश्त्याला काहीतरी बनव. मग मी इथे उपमा करायला घेतला आहे, उपमा केला, उपमा वगैरे खाल्ला, नाश्ता केलेला आहे. तसेच मुलांना आज सुट्टी आहे, त्यामुळे मुलं आज घरी आहेत. तर आता इथे मी कपडे सकाळीच भिजायला घातलेले, कारण पाऊस अचानक येतो, म्हणजे ऊन पडतं आणि लगेच हवा सुटते आणि लगेच पाऊस येतो. तर मी इकडे साईडला डोरच्या मागे ग्रिलवर कपडे मोठी टाकली ना, तर ती तिथे पाऊस पण लागत नाही आणि सुकून जातात. त्यामुळे मग रात्रभर जरी नाही ना काढली, फक्त पिना वगैरे लावून ठेवायच्या. तर मी आज कपडे लवकर वॉश करून घेतली, कारण काय होतं की सुकत नाहीत कपडे आणि सकाळी लवकर धुतली ना कपडे की मग सुकतात पण आणि कामं पण पटपट उरकतात. त्यामुळे मी आंघोळी झाल्या ना की लगेच कपडे भिजायला घालते. म्हणजे असं माझं टाइम टेबल असं घड्याळाच्या काट्यावरच आहे. तर असं आपण गृहिणींनी आपल्या घरातल्या रुटीनप्रमाणे आपण एक टाइम टेबल बनवलं ना, तर आपण स्वतःच्या म्हणजे स्वतः आपण कामामध्ये व्यस्त राहिलो ना, तर आपल्या कामावर आपण फोकस केला ना की कुठलेही विचार, निगेटिव्ह विचार डोक्यामध्ये येत नाही आणि आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो. आता बऱ्याच गृहिणी अशा आहेत की बरंच काही करायचं असतं त्यांना, परंतु कुठून सुरुवात करावी, काय करावं हे देखील कळत नाही. कधी कधी तर बघा वजन एवढं वाढलेलं असतं तर त्यांना ते देखील कळत नाही की व्यायाम कसा करावा किंवा कुठून सुरुवात करावी किंवा काय घ्यावं वजन कमी करण्यासाठी. तर आता बघा मी तुम्हाला तर सोप्या भाषेमध्ये सांगते, या अगोदर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. सकाळी उठल्या उठल्या कोमट पाण्याची सवय करा, व्यायामाची सवय करा. घरात जिथे नको म्हणजे जिथे गरज असेल तिथे तुम्ही स्वतः ती कामं हाताने करा. हालचाल ठेवा घरामध्ये पण असे असाल तर. एका जागी कंटिन्यू एक एक दोन दोन तास बसू नका, त्याने काय होतं वजन वाढतं. आणि दुपारची झोप फार कमी घ्या, म्हणजे एक दहा पंधरा मिनिटं आराम करू शकता. काही काही आपण बघतो की एक एक दोन दोन तास झोपतात, त्यामुळे वजन वाढतं. आता बघा ही सगळी कामं आवरता आवरता मला इथे दुपार झालेली आहे, तर अडीच ते तीन वाजलेले आहेत. तर सर इथे आलेले आहेत. आज लवकर आले. कधी कधी तीन साडेतीन ट्रॅफिक असतं, त्यामुळे होतात त्यांना चारच्या आतमध्ये येतात सर, कारण सकाळी लवकर जातात. कॉलेज त्यांचं दुपारी सुटल्यानंतर कामं उरकली की मग ते येत असतात. तर आता ते आलेले आहेत आणि मी इथे दळण करायला घेतलं. तर मी एका वेळेला मग गहू आणि ज्वारीचे दोन्ही दळणं करून ठेवते. म्हणजे काय होतं, कामं पण वाचतात. म्हणजे सारखं असं दळण करायला लागत नाही, कारण एकदा दळून ठेवलं ना की मग गिरणी वगैरे पुसून ठेवायची असते, नाही तर मग जाळी वगैरे लागते. त्यामुळे स्वच्छ आणि दळण करायचं म्हटलं तर मला अख्खा दिवस जातो बघा. दळण करायचं, त्यानंतर मग एक स्टेप बाय स्टेप, म्हणजे गव्हाचं दळण मी जास्त दळून ठेवते आणि ज्वारीचं दोन ते तीन किलो वगैरे दळते. म्हणजे एक टाईम भाकरी असते ज्वारीची. आणि वजन कमी करण्यासाठी ज्वारीची भाकरी खूप फायद्याची आहे. तुम्ही एक टाईम भाकरी खात चला, कारण गव्हामध्ये कार्बोहायड्रेट्स खूप आहेत, त्यामुळे चपाती थोडी कमी करा आणि त्याऐवजी तुम्ही भाकरीचा वापर करा. तर भाकरी खाल्ल्याने म्हणजे आपलं वजन मेंटेन राहतं. आता इथे बघा दुपारची कामं मी हे केलं, म्हणजे माठ आहे ना ते थोडासा नळाच्या इथे गळत होता आणि म्हटलं की तिथे मला व्हाईट सिमेंट लावायचं होतं, कारण मागे एकदा लावलं तर गळायचं थांबलं होतं. त्यामुळे मग दुपारच्या वेळात अशी छोटी छोटी कामं मी करत असते. तर आता इथे व्हाईट सिमेंट होतं, तर ते व्हाईट सिमेंटला हवा लागली ना की खूप घट्ट असं दग दगडासारखं होतं, त्यामुळे दोन ते तीन पिशव्यांमध्ये मी बांधून ठेवलेलं आहे. आणि ही सगळी ना आईपासूनची सवय लागलेली आहे, असं छोट्या छोट्या गोष्टी दुपारच्या वेळामध्ये करायचं, सतत काही ना काही करत राहायचं, एका जागी बसायचं नाही. असं म्हणजे ती आपलं म्हणतो ना एक शरीराला आपल्या सवयच लागलेली असते. तर माझा दुपारच्या वेळात काही ना काही चालूच असतं. समजा एखादा स्वतःचा ब्लाऊज कट करायचा, तो शि शिवायचा किंवा एखादी छानशी रेसिपी बनवायची, कधी मनात आला तर स्वतःला छान पॅम्पर करायचं. आपण स्वतःकडे पण तेवढं लक्ष दिलं पाहिजे, स्किनची काळजी घ्यायची. तर तुम्ही सकाळी फ्रेश वातावरणामध्ये बघा मेडिटेशन केलं ना तर चेहऱ्याला छान ग्लो येतो. अगदी तुमचं आत्ताचं जे वय आहे ना त्याच्यापेक्षा तुम्ही चार ते पाच वर्षांनी सहज कमी दिसायला लागाल. बॉडी मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. आता बघा तुम्हाला मी सांगते, मला एकही डॉक्टरची गोळी वगैरे चालू नाही आहे आणि जरी असं थोडंफार व्हायरल झालं, सर्दी खोकला, तरी मी घरच्या घरीच कव्हर करते. कारण स्टीम घेणं किंवा गरम पाणी घेणं, काढा करणं किंवा आल्याचा चहा थोडा घेतला तरी मला खूप सारी एनर्जी येते, असं फ्रेश वाटतं. आणि मुलं वगैरे लहान असतात, घरातली कामं आपली टोटली आपल्यालाच करायची असतात, त्यामुळे मग आपण स्वतःची काळजी तितकंच घेणं महत्त्वाचं आहे. आता इथे बघा व्हाईट सिमेंट थोडंसं पाणी घालून मी मिक्स केलं आणि इथे हाताने मी लावून घेते. म्हणजे अशी दुपारच्या वेळामध्ये छोटी मोठी कामं खूप काही असतात. दळण वगैरे केलं, एक दळण लावलं दळायला आणि इथे माठाला मी आता हे लावून घेते व्हाईट सिमेंट. तर व्हाईट सिमेंट लावलं ना की पाणी गळायचं थांबतं आणि आता पावसाळा पण आहे, त्यामुळे आता माठ सहसा मी म्हणजे भरणार नाहीच आहे, कारण थंड पाणी प्यायला होत नाही एवढं. आणि हे सर्दी खोकला होतं ना, त्यामुळे मग कसं फिल्टरमध्ये पाणी स्टोरेज होतं, त्यामुळे मग फिल्टरमधलंच पाणी वगैरे घेतो. तर तरी पण आता इथे माठाला मी लावून घेते, लक्षात आलं आहे तर. आणि असं दुपारच्या वेळात भरपूर सारी कामं असतात. मुलांची रूम आवरायची, वॉलड्रॉप, दोन्ही बाथरूम घासायचे, गॅलरी धुवायची, पुन्हा झाडांना पाणी, खराब पानं काढायची, अशी ही सगळी सारखी कामं चालू असतात. तर ह्या गोष्टींची आपण सवय करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जसं स्वतःला टापटीप ठेवतो, स्वतःला छान ठेवतो, तसंच घराला पण ठेवा आणि घराला ठेवताय तसं स्वतःला पण ठेवत चला. काही गृहिणी अशा असतात की आपल्याला दोन्ही प्रकारच्या पाहायला मिळतात बघा. काही काही स्वतःकडेच लक्ष देतात, घर तसंच असतं, घरामध्ये अस्तव्यस्त पडलेलं असतं, खूप काही असे प्रत्येक म्हणजे याच्यावर डाग पडलेले असतात किंवा अस्वच्छता असते. बाथरूमसुद्धा, बाथरूममध्ये पाय ठेवायला जागा नसते, एवढं ते बाथरूम हे न झालेलं असतं खराब. म्हणजे तुम्ही असे घरामध्ये पण ह्या गोष्टींकडे लक्ष द्या, कारण जिथे स्वच्छता असते, शांती असते, तिथेच लक्ष्मी सुवास करते. त्यामुळे नेहमी स्वच्छ राहण्याचा प्रयत्न करा आणि घराला देखील ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आता इथे बघा सगळं मी आवरलं आणि आता जवळपास इथे चार साडेचार झालेले आहेत. तर मुलं बोलले की आई तोंडाला चवच नाही, काहीतरी खायला करणार. मग म्हटलं की मॅगी बनवू का, तर मृदुल मृणाल बोलले हां चालेल, गरम गरम मॅगी घेतो म्हणजे छान वाटेल. तर आणि ते जुळे असल्यामुळे कसं होतं, एक आजारी पडला ना की दुसरा पडतोच, भले दोन दिवसांनी का होईना त्याला ते तसेच, आणि सेम आजार होतो, म्हणजे सर्दी खोकला झाला ना की दुसऱ्याला पण तोच होतो. त्यामुळे मग एकाला औषध दिले की ते दुसऱ्याला मी कंटिन्यू करतच असते आणि एक आठवडा त्यांना जातोच कव्हर करण्यामध्ये. तर आता मी मी सुद्धा इथे स्टीम घेते. स्टीम तर ही आपण म्हणजे आता मी मला सर्दी खोकला वगैरे झालेला आहे त्यामुळे मी स्टीम घेतेच आहे, परंतु या अगोदर म्हणजे आपल्याला सर्दी खोकला नसला तरी पण आपण आठवड्यातून एकदा स्टीम घ्यायची का, तर चेहरा छान राहतो, स्किन आपली ग्लो शाईन करते, टाईट होण्यास मदत राहा होते. आणि तसंच बघा आपले जे ब्लॅकेट्स व्हाईटेट्स असतात असे चीनवर नाकाच्या इथे, ते आपण ब्लॅकेट्स काढायचे, म्हणजे छान आपलं बघा स्किन ग्लो शाईन करायला लागते. आणि आता तुम्हाला मी सांगत नाही की परिस्थिती पण तशीच असते. म्हणजे आता मी इथून मागे खूप गरीब परिस्थितीतून आलेली आहे, त्यावेळेला म्हणजे असं आता तुम्हाला माझ्याकडे बघून असं वाटणार पण नाही की मी एवढं स्ट्रगल करत इथपर्यंत आलेली आहे. आणि परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही, त्यामुळे आपण आपल्या कामावर फोकस करायचा. फार बाहेर लक्ष कमी द्याल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. आता इथे बघा मुलांना मॅगी वगैरे करून दिली, त्यानंतर सरांना मी चहा करून दिला, मी पण चहा घेतला आणि भाज्या आणल्या होत्या सरांनी, तर त्या फ्रेश भाज्या मी आता इथे निवडायला घेतलेल्या आहेत. आणि आता पावसाळ्यामध्ये बघा चिखल वगैरे असतो भाज्यांना, माती वगैरे, त्यामुळे पालेभाज्या निवडून ठेवल्या ना की मग कधी पण करता येतात. आता कोथिंबीर, मेथीची भाजी आणि बाकी भाज्या मग फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. तर आज पावभाजी करायचा विचार आहे, कारण तब्येत पण बरी नाही आणि खायलाच इच्छा होत नाही भाजी पोळी वगैरे, त्यामुळे मग आता इथे मी आज पावभाजी करायचं ठरवलेलं आहे. तर मुलं पण, आणि काय होतं, इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग असेल ना तर आजार जडत नाही. तर आजार थोडंसं व्हायरल झालं ना की इम्युनिटी पॉवर थोडी डाऊन होते. त्यामुळे मग आपण असं पोटभर जर जेवण केलं आणि औषधं घेतली ना तर कवर होऊन जातं लवकर. तर इथे बघा चहा उकळायला ठेवलेला आहे आणि तसेच आता इथे मी कुकर लावलेला आहे. भाज्या सगळ्या म्हणजे निवडल्या, क्लीन केल्या आणि शिमला, फ्लावर सगळं, वाटाणा वगैरे सगळं त्याच्यामध्ये मी कुकरला भाज्या लावलेल्या आहेत. आणि एकीकडे चहा दूध गरम करायला ठेवलेला आहे. आणि आता चहा वगैरे घेतला ना की मग सरांनी येतानाच पाव घेऊन आलेले आहेत. त्यामुळे मग आता ते जेवायच्या वेळेला मी तूप लावूनच गरम करणार आहे. तर आणि ज्या वेळेला तब्येत बरी नसेल ना त्यावेळेला मी फारशी कामं अशी म्हणजे करत नाही, कारण मग आपल्यालाच करायचं असतं, थोडी आपल्या तब्येतीची पण काळजी घ्यायची. त्यामुळे मग मी जसं होईल तसं करते, परंतु माझं असं सारखं चालूच असतं कंटिन्यू असं म्हणजे झोपून असं मला नाहीच म्हणजे पडावं वाटतच नाही. जरी पडली तरी काही डोक्यात आलं की लगेच उठते असं होतं. म्हणजे तो एक स्वभावच असतो आपला नॅचरल. तर या तुम्ही पण चहा घ्यायला. चहा घेतला त्यानंतर आता इथे बघा, तर दुपारी औषधं घेतली आणि आराम केला तर खूप घाम घाम झाला होता, त्यामुळे चेंज केलं आणि इथे फरशी पुसायला घेतलेली आहे. तरी सर म्हणत होते बरं नाही तब्येत तर राहू दे, परंतु दोन ते तीन दिवस झालं मी फरशी पुसलेली नव्हती, कारण एक दिवसाआड पुसते. आता मुलं पण मोठी आहे त्यामुळे खराब फारशी होत नाही, परंतु एक दिवसाआड पुसत असते, कारण कामांचं पण खूप हेक्टिक रुटीन झालेलं आहे. कामं खूप म्हणजे खूपच पडतात, कारण सकाळी पूर्ण सकाळी उठल्यापासून नॉनस्टॉप कामच चालू होतात. आणि आता बघा दिवस पण आता सात साडेसात सव्वा सातपर्यंत दिवसच असतो. त्यामुळे आता इथे वाजलेले आहे साडेपाच, सहा वाजायला आलेले आहेत जवळपास. तर आता इथे मी म्हटलं एक फरशीला पटकन पोछा मारते म्हणजे फ्रेश वाटेल. तर मी फि तर मग पाण्यामध्ये फिनेल आणि थोडं मीठ आणि तुरटी टाकत असते, तर त्याने म्हणजे फरशी वगैरे क्लीन पुस पुसून निघते आणि निगेटिव्हिटी काही असेल तर ते बाहेर जातं. त्यामुळे थोडंसं मीठ आणि तुरटी पाण्यामध्ये टाकत चला. तर आता इथे बघा मी फरशी सगळीकडनं पुसून घेते, किचन वगैरे, पुन्हा बेडरूम, हॉल वगैरे, म्हणजे फ्रेश वाटतं. आणि काय होतं मग आपल्याला ती एक सवय झालेली असते ना बघायची स्वच्छता टापटीप, तर ते केल्याबिगर चैन देतच नाही. त्यामुळे मग आता किती वेळ लागतो, एक दहा बारा मिनटं त्यामध्ये फरशी पुसून होते. तर मग आता इथे मी पुसून घेते. पुन्हा आता ह्या बघा ह्या ज्या ट्रॉल्या आहेत ना, तर ह्या सगळ्या बाहेर काढून असं पुसून घेतलं ना की मग बघा क्लीन राहतं, झुरळं वगैरे होत नाहीत. आणि कचरा रोजचा आपण झाडू मारतो, ह्या ट्रॉल्यांखाली जेव्हा कचरा जातो ना तेव्हा मग त्यामुळे झुरळं वगैरे होत असतात. आणि ह्या पावसाळी वातावरणामध्ये असं आपण जर स्वच्छ ठेवलं ना घर तर खूप छान क्लीन राहतं. तर ह्या ट्रॉल्या वगैरे पुसायच्या असतात आणि खूप काही कामं असतात बघा, फर्निचर पुसायचं असतं, ट्रॉल्या वगैरे. आता मी माग लास्ट वीकमध्ये बघा मी किचन क्लिनिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आता श्रावणाची साफसफाई मी केली, परंतु असं मी फरशी पुसताना असं सगळं पुसून घेते, ट्रॉल्या बाहेर काढून. त्यामुळे फारसं मला कामं पण पडत नाहीत. आणि असं माझं नेहमी स्वच्छ असं डायनिंग टेबल, किचन, किचन ओटा, हॉल वगैरे, तर हे बाथरूम हे नेहमी मला स्वच्छच आवडतं आणि मी ते ठेवण्याचा प्रयत्न देखील करते. तर असं हे मी माझ्या कामांवर फोकस करते. आणि काय होतं, वातावरण एवढं बदलतं ना, मध्येच असं एकदम अंधार होतो आणि मध्येच असं म्हणजे एकदम प्रकाश पडतो, कारण पाऊस एकदम भरून येतो आणि म्हणजे कधी येईल काही सांगता येत नाही. त्यामुळे मग कपडेसुद्धा मी एका साईडलाच असे टाकून ठेवते की जेणेकरून पाऊस लागणार नाही आणि सारखं काढघाल करायला होणार नाही. तर असं हे माझं कामांचं रुटीन आहे. अगदी पहाटेपासूनचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी असं घड्याळाच्या काट्यावर एक टाइम टेबल बनवलं ना, त्यामुळे माझ्या कामांवरच माझा फोकस राहतो. बाहेर असं लक्ष फारसं जात नाही आणि बाहेर लक्ष आपलं जात नाही, त्यामुळेच आपण असं फ्रेश राहतो. पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये तयार होते आणि पॉझिटिव्हच वातावरण आपल्या आजूबाजूला क्रिएट करायचं. तर आता इथे बघा संध्याकाळ तिन्ही सांची वेळ झाली, त्याच्या अगोदरच आपण कचरा वगैरे काढायचा, फरशा वगैरे काय असेल ते तुम्हाला पुसायचं. तर मोस्टली मी सकाळीच फरशी पुसत असते, परंतु कधी असं परिस्थिती असते की ती संध्याकाळी मला पुसायला लागली, कारण तब्येतच बरी नव्हती, बरंच वाटत वाटेना, म्हणून मग मी आता इथे फरशी वगैरे पुसली आणि पुन्हा मी इथे तिन्ही सांच्या वेळेला धूप दिवा वगैरे असं लावते. खूप छान प्रसन्न वातावरण वाटतं बघा. आणि जरी कधी तुम्हाला असं नैराश्य आलं, कधी असं बघा खूपच आता म्हणजे तुम्ही डिस्टर्ब झालात, तर असं स्वामींपुढे बघा तुम्ही एक देवघरापुढे जरी एक दहा मिनटं, एक पाच मिनटं जरी तुम्ही असं डोळे झाकून बसलात ना, तर खूप छान वाटतं. आता इथे तुळशीला दिवा वगैरे संध्याकाळच्या वेळेला मी लावत असते. आणि ह्या हा दिवा आहे ना एवढं छान आहे ना की किती हवा सुटली तरी दिवा जात नाही. अगदी कधी कधी तर दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत दिवा राहतो. पावभाजी इथे फोडणीला दिली, आता पाव गरम करते. पावांना मी साजूक तुपाचाच वापर करते, बटरचा वापर मी कधीही करत नाही. जे काही तुम्ही बनवाल ते घरी बनवलेलंच खा आणि मुलांनाही द्या. आता इथे तोंडालाही चव नव्हती, मुलांना पण भाजी भाकरीचा कंटाळा खावत नव्हतं, त्यामुळे मी इथे पावभाजी करायचं ठरवलं. असं जर आपण आपल्या फॅमिलीची, मुलांची काळजी घेतली, स्वतःची काळजी घेतली, तर ते घर अगदी आनंदी प्रसन्न होऊन जातं आणि पॉझिटिव्ह राहायला लागतात सगळेजण. त्यामुळे असं वातावरण तुम्ही आजूबाजूला क्रिएट करा की जेणेकरून घरामध्ये आनंदी वातावरण राहील. तर इथे कांदा, कोथिंबीर, लिंबू, पावभाजी तयार झालेली आहे. तर या तुम्ही पण खायला. पावभाजी घेतली, त्यानंतर बघा अर्धा ते एक तासाने इथे फॅट कटर ड्रिंक, म्हणजे ही पावडर मी करूनच ठेवते. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही रोजची सवय आहे आणि ह्या सवयी तुम्ही लावल्या ना तर बघा तुम्हाला काही वेगळं डाएट करायची गरज पडणार नाहीये. म्हणजे मी हे रुटीन माझ्या रुटीनमध्येच मी ह्या सवयी ॲड केलेल्या आहेत. त्यामुळे आता भांडी बघा टोटली अगदी चहाच्या भांड्यांपासून तर जेवणाच्या भांड्यापर्यंत एवढी दो जवळजवळ दोन ट्रॉल्या भांडी भरते एवढी मी भांडी क्लीन केलेली आहे. आणि रात्रीचं मी वॉश बेसिन वगैरे सगळं क्लीन करूनच झोपते. आता इथे बघा स्किन केअर पुन्हा. आता जरी तब्येत बरी नसली तरी एक ती सवय झालेली आहे. फ्रेश चेहरा म्हणजे चेहऱ्यावर पाणी मारलं जरा, त्यानंतर एक नाईट क्रीम आपण इथे लावायची आहे. नाईट क्रीम लावते आणि इथे लिप बाम वगैरे लावायचं, म्हणजे होठ पण आपले छान मुलायम राहतात. आणि असं छोट्या छोट्या आपण गोष्टींची काळजी घेतली ना तर ते आपल्याला म्हणजे छान वाटतं, असं फ्रेश वाटतं स्वतःला पण. स्वतःला पण आपण तेवढं छान टापटीप ठेवलं गरजेचं आहे. तर आता इथे व्हॅसलिन वगैरे रात्रीचं असं लावत असते. तर तुम्ही पण असं बॉडी लोशन किंवा लिप बाम, एखादी नाईट क्रीम ठेवा, जेणेकरून वाढत्या वयामध्ये लूज लटकती स्किन होते ती टाईट होण्यास मदत होते. आणि अगदी तुम्ही असं रुटीन ठेवलं तर पन्नाशीसुद्धा तुम्ही अगदी चाळीशीसारखे दिसायला लागाल बघा. आणि एक ते बघा म्हणजे आपला तो काळच असतो की मुलं लहानाची मोठी करण्यामध्ये आपल्याला काही स्वतःकडे बघायला वेळ मिळत नाही. आणि जेव्हा एकदा मुलं मोठी होतात ना तेव्हा आपण स्वतःकडे बघायला जातो, तेव्हा खूप काही चेंजेस झालेले असतात. त्यामुळे अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे आत्ताच लक्ष द्या, म्हणजे तुम्ही छान राहाल, तुमचं माइंड फ्रेश ठेवा, अगदी पॉझिटिव्ह विचार करा, तर सगळं काही व्यवस्थित होतं. आजच्या व्लॉगमध्ये मी खूप काही पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहे. आता माझा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.